गेल्या अनेक दिवसांपासून दिपनगर वीज निर्मिती केंद्रातील पाचशे मेगावॅट प्रकल्पातील इंडियन कॅफे हाऊस कॅन्टीनमध्ये समोस्यामध्ये झुरळ आढळून आलंय. मात्र याबाबत अद्यापही कॅन्टीन चालकावर कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. ग्राहकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या कॅन्टीनचा नेहमीच दीपनगर प्रकल्पातील कामगारांची व कर्मचाऱ्यांच्या तक्रारी येतात, तरी देखील का पाठीशी घातलं जातं असा प्रश्न कर्मचाऱ्यांमध्ये उपस्थित होतोय. समोशामध्ये किटकुल कॉक्रोच निघून देखील इंडियन कॅफे हाऊस कॅन्टीनच्या चालकाला का पाठीशी घालून त्याची पाठराखणी दीपनगर प्रशासनाचे अधिकारी करीत आहेत, याबाबत अन्न औषध प्रशासनानं दीपनगर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची कानउघाडणी करावी व योग्य ती कारवाई करून या इंडियन कॅफे हाऊस या कॅन्टीनचा परवाना रद्द करावा अशी मागणी होत आहे.